एकीकडे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि दुसरीकडे युतीसाठी वाटाघाटी करायच्या, यालाच पार्टी विथ डिफरन्स म्हणायचं का, असा सवाल राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारलाय. युती करणार असाल तर रस्ते घोटाळ्याचं काय, भाजपला नेमकी कोणती पारदर्शकता हवी आहे, या प्रश्नांची उत्तरं भाजपनं द्यावीत अशी मागणीही सुप्रिया सुळेंनी केलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी वैभव परब यांनी.
Mumbai त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वॉर रूमचं उद्घाटन झालेलं आहे. स्वतः सुप्रिया सुळे यांनी या वॉर रूमचं उद्घाटन केलेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊया. साहेब, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरताय?
अर्थातच आमचा इलेक्शनला नेहमी एकच मुद्दा असतो, तो म्हणजे विकास, विकास आणि विकास. आणि सातत्याने ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता राहिलेली आहे, म्हणजे पुणा असेल किंवा नवी मुंबईचं उदाहरण तुम्ही बघा, पिंपरी चिंचवडचं उदाहरण तुम्ही बघा, सातत्याने अतिशय चांगलं काम या सगळ्या महानगरपालिका झाले आणि तो डेव्हलपमेंट आणि विकास डोळ्यांनी तिथल्या नागरिकांना दिसतोय आणि ते अनुभवतात. ते पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, म्हणजे दैनंदिन आयुष्यात नागरीकरणामुळे जे ज्या मुद्दे आहेत ते सोडवण्याचा यशस्वी प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या सगळ्या महानगरपालिकेत केलेला आहे. आणि मुंबईमध्ये मी स्वतः अनेक वर्ष राहिलेली आहे आणि मला स्वतःला दिसतंय म्हणजे की मुंबईचा ट्रॅफिक असेल, मुंबईची पाण्याची सोय असेल किंवा मुंबईचा ट्रॅफिक, रस्ता, सिक्युरिटी, सेफ्टी या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्यांचा घोटाळा. आणि रस्त्यांचा घोटाळा कोणी काढला नाही, हा भाजपच्याच आमदार खासदारांनी काढलेला आणि त्याची इन्क्वायरी व्हावी सगळी सातत्याने सगळ्यांची मागणी आहे. त्यामुळे माझा तर खरं तर मी स्वतःच कन्फ्युज्ड आहे की एकीकडे भाजपचं सरकार म्हणतं की आम्ही एक अतिशय पारदर्शकता करतो, मग या रस्त्यांच्या घोटाळ्याचं झालं काय, ह्याचं उत्तर भाजपने द्यावं.